तर आता राजकीय क्षेत्रातून क्रीडा क्षेत्रात आपण जातोय. विश्वविजेता टीम इंडियाचं विधानभवनामध्ये सत्कार सोहळा पार पडला. विधानभवनात विश्वविजेता संघातील मुंबईकर खेळाडूंचा गौरव करण्यात आला. कॅप्टन रोहित शर्मा याच्यासह सूर्यकुमार यादव, शिवम दुबे आणि यशस्वी जयस्वाल या चार खेळाडूंचा विधानभवनामध्ये गौरव करण्यात आला. महाराष्ट्र विधानभवनात पहिल्यांदाच अशा प्रकारचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळेस रोहित आणि सूर्यकुमार यादवनं मराठीत भाषण केलं आणि सर्वांचीच मनं जिंकली. विशेष म्हणजे खेळाडूंच्या या सत्कार सोहळ्यामध्ये राजकारण्यांची मात्र जोरदार फटकेबाजी पाहायला मिळाली.
त्याचप्रमाणे आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनाधिष्ठित पुतळा कर्णधार श्री रोहित शर्मा यांना सप्रेम भेट देण्यात.
सूर्यकुमार यादवचा म्हणजे ज्या प्रकारचा तो झेल घेतला तो झेल किंवा बाहेर त्याचा पाय जरी टेकला असता तरी काही आजचा दिवस तुम्हाला मला बघायला मिळाला नसता. त्याच्यावर सूर्यकुमार यादव तुझं खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक. संपूर्ण आपल्या भारतीयांचे डोळे तुझ्याकडे लागलेले होते आणि अप्रतिम झेल तो घेतला. रोहितनं सांगितलंच नसता घेतला तर तुला बघितलंच असतं, पण रोहितने एकट्याने बघितलं नसतं, आम्ही सगळ्यांनीच बघितलं असतं. आमचे लोक फार वेडे आहेत, जिंकल्यानंतर एवढा उदो करतात आणि हारल्यानंतर दगड मारायला कमी नाही करत. आपल्या इथला खिलाडूपणा कधी आपल्याला पाहायला मिळत नाही.
सूर्यकुमारने त्या दिवशी एक ही कॅच लिया, लेकिन क्या सॉलिड लिया. सूर्यकुमारच्या त्या कॅचची आठवण आली की डेव्हिड मिलर रात्री झोपेत सुद्धा उठत असेल घाबरून.
अर्थातच त्यांनी जो कॅच पकडला तो कॅच तर आपण कोणी विसरूच शकत नाही आणि ते देखील मनात हेच म्हणत असतील की बरं झाला कॅच माझ्या हातामध्ये आला. पण असा हा काही योगायोग नव्हता, तो तुमचं श्रम होतं, तुमची प्रॅक्टिस होती, त्यामुळे इतका कठीण कॅच तुम्ही पकडू शकले. असा कॅच म्हणजे बाउंड्रीच्या बाहेर जायचा, तो परत आत फेकायचा, परत आत येऊन तो पकडायचा. It was one of the impossible task जी तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण केली आहे.
मला माहित नाही आता काय बोलायचं, पण thank you so much. Catch बसला हातात. <laughs> अरे कसं असं. Thank you, thank you everyone.
सूर्याने आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला, तर बरं झालं ते बसला, नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं.
खरं म्हणजे काल आपण जे काही जल्लोष पाहिला की अरबी समुद्राच्या बाजूला या मुंबईकरांचा महासागर उसळला होता आणि ते चित्र पाहिल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या पोटात म्हणजे धडकी भरली होती की हे खेळाडू आलेत, त्यांचं स्वागत करायला एवढ्या मोठ्या संख्येने मुंबईकर रस्त्यावर येतील असं कुणालाही वाटलं नव्हतं. राजकारण हे क्रिकेटसारखंच आहे, कधी कुठे कोणी कुणाची विकेट घेईल हे सांगता येत नाही. सूर्यकुमारजी, तुमचा कॅच जसं कोणी कधीही विसरणार नाही, तसंच आमच्या 50 जणांच्या टीमने 2 वर्षापूर्वी काढलेली विकेट पण कुणी कधी विसरू शकणार नाही. गेली 2 वर्ष आम्ही लोक पण सर्वजण बॅटिंग करतोय. आम्हा राजकारण्यांचा फील्ड वेगळा आहे, कधी कोण कुणाचा कॅच घेईल हे सांगता येत नाही, कोण कुणाला रनआउट करेल हेही सांगता येत नाही. त्यामुळे आम्हाला पण रोहित, सूर्यकुमार यांच्यासारखी चांगली बॅटिंग करावी लागते. चांगली बॅटिंग केली की रेटिंगही चांगलं वाढतं. सूर्याने इथं म्हटलं, तुम्ही या सभागृहामध्ये आश्वासन दिलेलं आहे, तुम्हाला अजून सभागृहाची हे पद्धत माहीत नाही. सभागृहात एकदा आश्वासन दिलं की ते पूर्ण करायचं असतं. तुम्ही सभागृहात काय आश्वासन दिलं की पुढचा वर्ल्ड कप पण आम्ही जिंकू. इकडे एकदा आश्वासन दिलं की ते पूर्ण करावं लागतं. एक आश्वासन समिती आहे आपल्याकडे.